माझे नाव सिद्धांत आप्पाराव वाकणे. माझ्या शाळेचे नाव P M Shri राजर्षी छत्रपती शाहू मा शाहू महाराज विद्यालय. मी मी इयत्ता तिसरी तुकडी ब मध्ये शिकतो. मी आज पर्यावरण या विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे. पर्यावरण म्हण पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूची आजूबाजूची नैसर्गिक परिस्थिती. पर्यावरण हे आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते आपल्या जीवनाच्या सर्व गोष्टींना आधार देत असते. पर्यावरणाचे संरक्षण व जतन करण्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. पहिली उपाययोजना म्हणजे वृक्षारोपण करणे. वृक्षारोपण झाडांमुळे हवा शुद्ध होते हवा शुद्ध होते, जमिनीची झीज होत नाही, पर्यावरणात संतुलन राखला जातो पर्यावरणात संतुलन राखला जातो. आम्ही आमच्या शाळेत व शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करतो. शिक्षण सप्ताह आम्ही साजरा केला तेव्हाही आम्ही शाळेच्या तेव्हाही आम्ही शा शाळेच्या परिसरात झाडे लावली लावली व प्रत्येक झाडाला आम्ही नावही दिले नावही दिले. झाडे लावून त्या झाडांची निगाही राखली जाते निगाही राखली जाते. आमच्या शाळेत वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच.